नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. यंदाच्या गणेशोत्सवात डीजेवर बंदी करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने तळेगाव भागातील काही सामाजिक संस्थांनी या बंदीला पाठिंबा दर्शवत आमदार सुनील शेळके व माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांना बंदीला पाठिंबा देण्याबाबत लेखी निवेदनाद्वारे आवाहन केले आहे. परंतु तळेगाव दाभाडे परिसरातील शंभरहून अधिक मंडळांचे कार्यकर्ते या निर्णयाने नाराज झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. गुरुवार दिनांक सात ऑगस्ट रोजी श्री डोळसनाथ महाराज मंदिराच्या सभामंडपात पार पडलेल्या बैठकीस तळेगाव दाभाडे परिसरातील गणपती मंडळाचे सुमारे तीनशे कार्यकर्ते एकत्र आले व त्यांनी या डीजे बंदीला कडाडून विरोध करत आमदारांना ही बंदी हटवावी याबाबत साकडे घातले. या बैठकीस मंडळाच्या शेकडो कार्यकर्त्यांसह माजी नगरसेवक अरुण माने, विशाल दाभाडे, मनसेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सचिन भांडवलकर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या सर्वांनी तरुण कार्यकर्त्यांना पाठिंबा दर्शवला आहे. मात्र मावळच्या आमदारांनी या संदर्भात मी एकट्याने निर्णय घेण्यापेक्षा तळेगाव दाभाडे परिसरातील इतर नेते जर पाठिंबा देत असतील तर सर्वानुमते मी पोलीस प्रशासनाशी या संदर्भात बोलेन असे आश्वासन दिले. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी तळेगाव दाभाडे येथील नेते बाळा भेगडे, गणेश भेगडे यांच्याशी फोनवर संपर्क साधला असता गणेश भेगडे यांनी मी फोनवर निर्णय देऊ शकत नाही, आम्ही आल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांशी प्रत्यक्ष बोलून विचाराअंती निर्णय घेऊ असे कळवल्याने आमदारांच्या संमतीने रविवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी आमदारांसह बाळा भेगडे, गणेश भेगडे, रवींद्र भेगडे या सर्वांच्या उपस्थितीत बैठकीचे आयोजन करण्यात आलं असल्याचं कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलं. त्यामुळे आता रविवारी बैठक होणार का व या बैठकीत कोणता निर्णय होणार याकडे कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिले आहे. त्यामुळे आता कार्यकर्ते गणपती मिरवणुकीत डीजे लावणार की पोलीस प्रशासन डीजे बंदीच्या आदेशावर ठाम राहतंय हे पाहणं इथं महत्त्वाचं ठरतं. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.